केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि क्षेत्रीय ग्रामीण बँकांची आढावा बैठक सुरू. सायबर सुरक्षा, बँकांच्या डिजिटल पायाभूत सुविधांसंदर्भात चर्चा अपेक्षित. लॅटरल एंट्री म्हणजे निर्धारित कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीनं सरकारी विभागांमध्ये तज्ज्ञांच्या नियुक्तीसंदर्भात काँग्रेसचा ढोंगीपणा उघड. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची टीका. कोलकाता इथल्या RG car रुग्णालयात महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून घेतली दखल. उद्या सुनावणी. महिलांना सुरक्षा देण्यात पश्चिम बंगाल सरकार अपयशी, हे राज्य महिलांसाठी सुरक्षित ठिकाण नाही, पश्चिम बंगालचे राज्यपाल CV आनंद बोस यांची टीका. मराठा आणि OBC या दोन्ही समाजांच्या हितासाठी राज्य सरकार वचनबद्ध, कोणत्याही समाजाचं नुकसान होऊ देणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महिला केंद्रित धोरण स्वीकारलं असून 2027 नंतर येणाऱ्या निवडणुकांमध्ये विधानसभा आणि लोकसभेत मोठ्या संख्येनं महिला प्रतिनिधी असतील, देवेंद्र फडणवीस. बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणारा रक्षाबंधनाचा सण आज देशभर होतोय साजरा. शालेय विद्यार्थिनींसोबत पंतप्रधानांचं रक्षाबंधन, ठिकठिकाणी नारळी पौर्णिमेचाही उत्साह. आणि सिन्नरहून मुंबईकडे निघालेला दुधाचा टँकर कसारा घाटातल्या दरीत कोसळून 5 जणांचा मृत्यू, तर आचऱ्याच्या समुद्रात मच्छीमार नौकेला जलसमाधी, 3 जण मृत्युमुखी.